नाही मग तर आताचं आश्वासन अलग आहे त्यावेळेसचा अलग होतं आता, आता पूर्ण माझ्या मा, सोबत महाराष्ट्र आहे सगळ्या जे जे ज्या परिवार अत्याचार झाला आहे तो परिवार माझ्यासोबत आहे पूर्ण महाराष्ट्र माझ्यासोबत आहे माझ्या पतीला न्याय भेटेल आता ही मला आशेचा ह्या आंदोलनावर मी समाधान नाही पण जोपर्यंत गजाड आरोपी होत नाहीत तोपर्यंत मी समाधान कार कशी होऊ शकेल कारण मी जीवाचे जीव धोक्यात टाकून माझ्या लेकराबाळांचा न विचार करता हे जीवन कशाला ठेवायचंय म्हणून मी विश्प्राशन होतं जोपर्यंत म्हणजे आरोपी गजा आड जात नाही त्यांना मी फाशीवर बघत नाही म्हणजे अल्टिमेट नाही मग तर उद्या एस पी सरांची भेट घेऊन एस पी सरांना सांगणार आहे आठ दिवसात आरोपी जर अटक झाले बरं आहे नाही तर अजून आं आंदोलन होईल